हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार तर चला वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया फुल फॉर्म ऑफ पी एल सी पी, -सी पी एल सीमध्ये पी म्हणजे प्रोग्रामेबल एल म्हणजे लॉजिक आणि सी म्हणजे कंट्रोलर होत आहे फुलबल लॉज कंट्रोलर होता है पी एल सी पी एल सी मधे पी मे प्रोग्रामेबल एल मे लॉजिक सी कंट्रोलर होता है फुल फॉर्म प्रोग्रामेबल लॉजिक कंट्रोलर होता है फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू